तुरीचं बुसकट जे आहे ते शेळ्यांना टाकलंय. छावा बघितला का?
हा.
दिदी, तू काय गेली नाहीस छावा बघायला?
लई होता.
काय होता?
सगळं कापलं.
हां, मग तू काय त्याच्यामुळे गेली नाहीस होय? बघू वाटत नाही का तुला? नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. दररोजच्या प्रमाणे सकाळी लवकरच येऊन आता कामाला सुरुवात करायची शेतातल्या. आणि सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मी विनंती करतो की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता लवकरच आपले 2000 सबस्क्रायबर जे आहेत तर ते पूर्ण होणार आहेत. 2 महिन्यामध्ये आपण जे हे टप्पा गाठलेला आहे तो तुमच्या सर्वांच्या जे काय तुम्ही व्हिडिओ बघता आणि लाईक करता, शेअर करता, त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आपलं चॅनल पण मॉनिटाईज झालेलं आहे 2 महिन्यामध्ये. तर सर्व प्रेक्षकांचे आभार आणि जे नवीन असतील तर त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेळ्यांच्या पिल्लांना सुबाबळी घेऊन, म्हणजे शेळ्यांना आता खुराक टाकली, त्या तिथं कोटा आहे आपला बघा, कोटा गोटा काय असेल ते. आणि आता सुबाबळ म्हणजे शेळ्यांना थोडंसं खुराक टाकून आता पिल्लांसाठी सुबाबळीचे शेंडे जे आहेत ते खोडून आणायचे आणि त्यांना टाकायचे, म्हणजे ते व्यवस्थित आता खाऊन दिवसभर पुन्हा नंतर बसतात, कारण ऊन खूप झालेलं आहे. आणि आता त्यांना जास्तीत जास्त म्हणजे आराम, म्हणजे उन्हात लगेच ते लागतात, म्हणजे दमतात, त्याच्यामुळे उन्हात त्यांना सोडत नाही. दिवस मावळाला 5 वाजता 1 तास तेवढंच आपलं दिवस मावळल्यानंतर ऊन शांत झालेलं असतं त्यावेळेस तेवढंच सोडायचं. आणि आता जे काय तुरीचं बुसकट असेल, सोयाबीनचं बुसकट असेल, कुट्टी असेल, घास असेल, तर ह्याचे जे काही वैरण वगैरे करून ती गोट्यातच त्यांना टाकायचं नियोजन सध्या आपल्याला करावं लागतंय. तर आता सुबाबळीचे फट्टे घेऊन जाऊयात आणि त्यांना टाकून नंतर बाकीचं काम. आता लाईट पण येते, गहू जे आहेत ते थोडं राहिलेलं भिजवायचं. तर अशी ही बांधाला आलेली सुबाबळ जी आहे तर ती ह्याचे शेंडे वगैरे तोडून हे पिल्ल्यांना घेऊन जायचं. ह्याच्या अगोदरची अशा पद्धतीनं तोडलेली आहे आणि आता हे घेऊन फक्त पिल्लांसाठी सध्या हे करायचं, कारण सुबाबळीची लागवड आता आपण करणार आहोत, त्यावेळेस शेळ्यांना भरपूर होईल, परंतु सध्या पिल्लांना आहे. ह्या बांधाला खूप मोठी मोठी झाडं होती, परंतु पिकांचं नुकसान व्हायला लागलं म्हणून आपण हे इथले सुबाबळ पूर्ण काढून टाकलेले आहेत. आणि आता सेपरेट आपण शेतामध्ये कुठेतरी एक एकर अशा पद्धतीने सुबाबळ लावणार आहोत. आणि हे पिल्लांना खूप पौष्टिक असतं, त्याच्यामुळे पिल्ले जगतात, खूप खातात सुबाबळीला. त्याच्यामुळं शेळीपालन जर करायचं असेल तर सुबाबळ लागवड करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ह्याच्यामुळे शेळ्यांचं लवकर पोट भरतं आणि तंदुरुस्त पण होतात त्या.
तुरीचं बुसकट जे आहे ते शेळ्यांना टाकलंय. तर हा गहू बघा मंडळी, अशा पद्धतीनं मस्तपैकी आता चांगला व्यवस्थित दिसत आहे. आणखी याला पाणी द्यायचं आहे. आता संध्याकाळची पाळी आहे, उद्या परवापासून दिवसाची पाळी चालू होईल आणि मग दिवसाची पाळी चालू झाली की ह्याच्यामध्ये पाणी सोडायचं. सध्या रान वल्लं आहे, पण तरीसुद्धा ह्याला आज की दोन तरी पाणी होतात. आणि आता एकदम मस्त दिसत आहे गहू. हाईट पण ह्याची वाढलेली आहे खूप. कोंबडीची पिल्ली अशा प्रकारे ह्या खोलीमध्ये सोडलेली आहेत आणि इतकी मोठी झाली आहेत बघा. आता गव्हाला पाणी चालू केलेलं आहे आणि हे लास्ट पाणी आहे. ह्यानंतर मला वाटत नाही पाणी द्यायची काही गरज असेल. हा असा हा मस्तपैकी गहू पण आलेला आहे आणि उंच पण आलेला आहे चांगला. आता घासाला खत वगैरे युरिया टाकून पाणी सोडलेलं आहे. तर चांगला घास पण आता फुटलेला आहे, चांगला व्यवस्थित दिसतोय आणि मस्तपैकी हा येणार आहे. छावा बघितला का?
हा.
दीदी, तू काय गेली नाहीस छावा बघायला?
लई होता.
काय होता?
सगळं.
कापलं.
हां, मग तू काय त्याच्यामुळे गेली नाहीस होय? बघू वाटत नाही का तुला? कसं कसं केलं रे दादू?
पहिलं डोळ्यात पुन्हा दोन सळया तापलेल्या घातल्या, पुन्हा जीभ काढलेली, इथले नख काढलेले.
हां.
ती बघून रडू चालला आम्हाला.
हां, मग रडलो का तुम्ही?
हम्म. हम्म.
लई त्रास दिला का?
हम्म. तर पहिलं सगळ्यात पहिलं त्यानं वाघाचं तोंड फाडलं.
हां, संभाजीराजेनी.
हम्म. हम्म.
हां, आणि ते कोण होतं मारणार?
हा.
मारणारं कोण होतं?
ती ही होते औरंगजेब होते.
होय दिदू, मग तू बी जावं का तिथे? तुला कसं काय माहीत होतं हे असं आहे म्हणून?
दादाने आता सांगितलं.
मग म्हणून गेली नाही. तुला आधी कुठं माहीत होतं पण? लय रडू आलं, लय त्रास दिला का नाही त्यांना?
हम्म. हम्म. पण सगळ्यात पहिल्यांदा संभाजी भोसले मारलं त्यांना.
हां, तलवारीनं.
हम्म. हम्म. आणि पुन्हा पुन्हा त्यांनी मारलं पुन्हा.
संभाजी भोसले म्हणायचं नाही, संभाजी राजे म्हणायचं.
हम्म.
काय म्हणायचं?
संभाजी राजे भोसले.
संभाजी राजे फक्त.
संभाजी राजे.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी राजे.